मुरलीधर मोहोळांची मावळामध्ये एंट्री झाली. मुरलीधर मोहोळांच्या एंट्रीमुळे चर्चा होते, कारण ते ना नगर परिषदांच्या निवडणुकांच्या दरम्यान आले ना विधानसभा निवडणुकांसाठी आले. ते झेडपीसाठी मावळात उतरतायत याचा अर्थ समजतोय बाळा भेगडे संपलेले नाहीये आणि भाजप अजून बाळा भेगडेंना संपूनही देत नाही. आता सुनील शेळकेंसमोर म्हणजे सुनील अण्णांसमोर मुरली अण्णा समोर असतील अशा होऊ घातलेल्या चर्चा सांगतात की यावेळची लढत घासून होईल. बाळा भेगडेंचं दोन दिवसांपूर्वीचं स्टेटमेंट, आता मामा जागा झालाय आणि सात तारखेनंतर यांची टिकटिकच बंद करणार. अर्थात पुन्हा एकदा तोच जोश घेऊन बाळा भेगडे मैदानात उतरलेत. याचा अर्थ दहा पंचायत समिती आणि पाच जिल्हा परिषदांसाठी घासून या ठिकाणची रंगत दिसून येणार आहे. इकडनं सुनील शेळके हे दिवस ना दिवस झेडपी पंचायत समिती पिंजून काढतायत. सुनील शेळकेंनी दोन ऑप्शन जे आहेत ते मावळकरांसमोर ठेवलेत. पहिला ऑप्शन एक, सुनील शेळके नाही तर दुसरा कोण? तुमच्या नगरपालिकांचा, तुमच्या जिल्हा परिषदांचा, तुमच्या पंचायत समितींचा जर विकास करायचा असेल तर सुनील शेळके नाही तर दुसरा कोण? आणि दुसरा ऑप्शन, समजा जर तुम्ही भाजपाकडे गेले तरी स्थानिक लेव्हलवरती भाजपचा नेता कोण? बाळा भेगडेंसोबत आम्ही एकदा दोनदा बैठका केल्या. बाळा भेगडेंसमोर देवेंद्र फडणवीसांसमोर काही शब्द ठरवले गेले. बाळा भेगडे मुंबईत एका शब्दाला यस म्हणतात, दुसऱ्या शब्दाला मावळात आल्यानंतर नाही म्हणतात. त्यामुळे फडणवीसांसमोर बाळा भेगडेंची किंमत शून्य होत चालली आहे या होत असलेल्या एक चर्चा. आणि दुसऱ्या चर्चा सांगतात की महानगरपालिका असो, विधानसभा असो किंवा मग झेडपी असो किंवा मग नगर परिषदा असो, आजही मावळातील भाजपचे उमेदवार ठरवण्याचे सगळे अधिकार बाळा भेगडेंकडेच भाजपने दिलेत. याचा अर्थ भाजप अजून बाळा भेगडेंना संपून देत नाही. आता ह्या दोन मुद्द्यांवरती जर निवडणुका गेले तर हे झालं राजकारणाचा अँगल. पण मतदारांना ज्यावेळी मतदान करायचं असतं किंवा कुठला उमेदवार निवडून द्यायचा असतो त्यावेळी त्यांना पाहावी लागते ताकद. आणि सध्याच्या घडीला ही ताकद मावळामध्ये सुनील शेळकेंकडे आहे. नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या तरीही अजित पवारांना एकदाही मावळामध्ये यावं लागलं नाही. उलट पक्षी भाजपच्या अनेक नेत्यांना नगर परिषदांच्या निवडणुकांदरम्यान प्रचारासाठी मावळात यावं लागलं तरी सुद्धा काही काही ठिकाणी भाजपचा सुपडा साफ जो आहे तो सुनील शेळकेंनी केला. आता झेडपीच्या निवडणुकांसाठी जर इकडून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ मावळात येत आहेत तर मग तिकडनं अजित पवार सुनील शेळके मावळात आणतात का हा प्रश्न आहे की मुरली अण्णा विरुद्ध पुन्हा सुनील अण्णा आणि अशीच घासून मॅच जी आहे ती सुनील शेळके करतायत का हा प्रश्न आहे. जसं मी म्हटलं की या ठिकाणी दोनच ऑप्शन आहेत.
एक, सुनील शेळके नाही तर दुसरा कोण? आणि दुसरा मुद्दा, विकास मावळाचा कोण करू शकतं? परत परत जर सांगायचं जर ठरलं तर सुनील शेळके प्रत्येक निवडणुकीमध्ये दोन पावलं मागं येऊन भाजपसोबत टाळी देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी नगर परिषदांच्या निवडणुकांसाठीही केला. हा ही निवडणूक माझी नाहीये, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकींमध्ये संघर्ष टाळण्यासाठी जर भाजप आणि राष्ट्रवादी युती होत असेल तर ती करण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार, हे सुनील शेळकेंचं शेवटपर्यंत राहिलेलं स्टेटमेंट. भाजपनं त्यावेळी ऐकलं नाही आणि ज्या ठिकाणी हक्काच्या जागा होत्या त्याही बुंगल्या. साधं कॅल्क्युलेशन मी या मावळचं मानते की एक लाखांपेक्षा जास्तीचं लीड घेऊन निवडून आलेला आमदार सहजासहजी बॅकफुटला येणार नाही. दुसरी गोष्ट, सुनील शेळके यांच्या विरोधामध्ये काही अँटी इन्कम्बन्सीही नाही आहे. तिसरी गोष्ट, प्रशांत भागवत जो मुद्दा समोर घेऊन येत आहेत त्याला सुद्धा डिफेन्स करण्याचा प्रयत्न सुनील शेळकेंनी केला. इकडे प्रशांत भागवत सांगतात की सुनील शेळके आणि सरिताताई या आमच्या हृदयामध्ये कायम राहतील. तिकडनं सुनील शेळके सांगतात की माफी सगळ्यांना मिळेल पण प्रशांत भागवत यांना नाही. याचा अर्थ असा आहे की अनेक गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरती सुद्धा सुनील शेळके काम करतात आणि मोठ्यात मोठ्या गोष्टींवरती. पण या सगळ्या निवडणुकांचा अंदाज घेताना यावेळची झेडपी आणि पंचायत समिती निवडणूक मला पूर्णपणे वन साइड वाटत नाही. कारण ज्या अर्थे बाळा भेगडे असो किंवा भाजपचे स्थानिक लेवलचे नेते असोत किंवा मग बाळा भेगडे किंवा भाजप यांचे कार्यकर्ते असो, सगळ्यांचे एकच स्टेटमेंट अनेक प्रश्न केल्यानंतर सोशल मीडियावरती उपस्थित होतो, तो म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही सात तारखेनंतर देऊ. सात तारखेनंतर आम्ही यांची टिकटिकच बंद करणार, हे बाळा भेगडेंचं आत्मविश्वास असलेलं स्टेटमेंट आणि सरसगट त्यांच्या कार्यकर्त्यांचं स्टेटमेंट की जे काही बोलणार ते सात तारखेनंतरच बोलणार. याचा अर्थ काही बी प्लॅन घेऊन तर बाळा भेगडे समोर आलेले नाहीयेत ना? प्रश्न आणि उत्तरांमध्ये एक तर मी सांगू शकते की बाळा भेगडे अजून संपलेले नाहीयेत आणि सुनील शेळकेच आहेत की जे बाळा भेगडेंना संपूनही देणार नाहीयेत. दोन मुद्दे असणार आहेत की सुनील शेळके नाही तर कोण आणि बाळा भेगडे नाही तर भाजपचा वाली कोण. या दोन्ही तिन्ही गोष्टींमध्ये मावळामध्ये सध्याच्या झेडपी आणि पंचायत समिती रंगणार आहेत. सगळे ग्राउंड टेस्ट, सगळी ग्राउंड रियालिटी आणि तिथली छोट्या छोट्या गोष्टींची अपडेट देण्याचा प्रयत्न मी दोन्ही बाजूने तुम्हाला करणार आहे. त्यामुळे या सगळ्या लढतींकडे तुम्ही कसं पाहता? सुनील शेळके याही वेळी बाळा भेगडेंवरती भारी पडतील की यावेळी वेळ बदलणार आणि बाळा भेगडे सुनील शेळकेंवरती भारी पडतील? कमेंट करा. मुद्दा विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.